विधानसभा निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. युनिफाईड पेन्शन योजनेला केंद्रीय कॅबिनेटनं मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारनं नवीन पेन्शन योजनेला मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे सुमारे 23 लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यानं किमान 25 वर्ष सेवा केली असेल तर त्याला निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या 12 महिन्यांच्या सरासरी पगाराच्या किमान 50% वेतन हे नक्की मिळणार आहे. पेन्शनधारकाचा मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबियांना मृत्यूच्या वेळी मिळालेल्या पेन्शनपैकी 60% रक्कम मिळते. जर 10 वर्षांनी नोकरी सोडली तर कर्मचाऱ्यांना 10,000 रुपये पेन्शन मिळेल. याविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, निवडणुकीच्या तोंडावर मोठा निर्णय केंद्र सरकारचा, काय यामुळे बदल होणार आहे, काय वैशिष्ट्य आहेत या निर्णयाची?
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची केंद्रीय कर्मचाऱ्यांशी चर्चा होती, त्यांच्या काही नेत्यांशी या संदर्भात चर्चा झाली होती आणि या अगोदर देखील सगळ्यात मोठी मागणी आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांची ती म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम.
हो
त्यानंतर केंद्र सरकारने एक नवीन स्कीम आणली ती होती न्यू पेन्शन स्कीम आणि आता आणलेली आहे unified pension scheme. जर आपण जुनी सगळ्यात पूर्वीची योजना पाहिली तर रिटायरमेंटच्या वेळेस जी सॅलरी आहे त्याच्या अर्धा पगार हा जुन्या पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना मिळायचा.
हो
मात्र नवीन पेन्शन योजना जी सरकारने आणली होती त्याच्यामध्ये बेसिक जे आहे कर्मचाऱ्यांचं त्या बेसिकच्या 10% DA त्याच्यामध्ये कापला जायचा आणि त्याच्यातून तो दिला जायचा. आता यामध्ये जी नवीन देण्यात आलेली आहे त्यामध्ये नवीन स्कीममध्ये वेगवेगळ्या ऑप्शन जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि तो म्हणजे 12 महिन्याच्या सरासरी पगाराच्या किमान 50% रक्कम मिळेल. म्हणजे 25 वर्ष त्यांनी काम केलेलं असं केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्याला 12 महिन्याच्या सरासरी पगाराच्या 50% रक्कम मिळणार.
हो
त्याच्यानंतर पेन्शन धारकाचा जर मृत्यू झाला नोकरीला लागताना आणि नोकरीवर असताना तर त्यावेळेस त्याला त्याच्या सॅलरीच्या 60% इतकी रक्कम पेन्शन म्हणून मिळणार आहे.
हो
आणि 10 वर्षांनी जर नोकरी सोडली तर 10,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. आता यामध्ये कर्मचाऱ्यांना NPS म्हणजे जुनी घ्यायची की युनिफाईड पेन्शन स्कीम जी आजपासून केंद्र सरकारने ज्याला कॅबिनेटने मंजुरी दिली ती घ्यायची, याचा पर्याय असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि त्यामुळं आता केंद्रीय कर्मचाऱ्यांची या संदर्भात काय नक्की म्हणणं येतं हे पाहणं महत्वाचं आहे, कारण केंद्र सरकारची जी केंद्रीय कर्मचाऱ्यांची जी मागणी आहे ती ओल्ड पेन्शन स्कीमची आहे.
हो
आता दुसरा मुद्दा ह्याच्यामध्ये सगळ्यात हा असणार आहे, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारने ही योजना जर लागू केली असेल तर राज्य सरकार देखील याच पद्धतीने अशाच पद्धतीने राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी ही योजना लागू करतंय का, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असणार आहे. त्यामुळं केंद्र सरकार बरोबर आता महाराष्ट्र राज्यातील जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी ही योजना लागू असेल का हा एक मुद्दा.
निश्चितपणे म्हणजे आता राज्य सरकार याबाबत काय निर्णय घेतं आणि वेगवेगळी राज्य सरकारं याकडे कसे पाहतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
दुसरा मुद्दा सगळ्यात
धन्यवाद शिवाजी तूर्त या सविस्तर माहितीबद्दल.
पेंशन के लिए जो क्वालिफाइंग एज रहे, क्वालिफाइंग सर्विस रहेगी, वो रहेगी 25 इयर्स, यानी 25 वर्ष तक अगर किसी ने काम किया है, सेवा की है, तो उसको फुल पेंशन यानी जो ये अश्योर्ड पेंशन का अमाउंट है वो मिलेगा। 25 साल से अगर कम है लेकिन 10 साल से ज्यादा है तो उसमें प्रपोर्शनेट पेंशन रहेगी, प्रो रेटा वो पेंशन का अमाउंट बनेगा।